नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ध्रुव समाधान क्षीरसागर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घरनिकी येथे मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. आजच्या या तालुका स्तरीय वक्तृत्व स्पर्धेत मी माझा विषय घरातील कामे सर्वांची जबाबदारी या विषयावर माझे मत मांडणार आहे. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. आजच्या धकाधकीच्या जीवनात स्त्री पुरुष खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रात आघाडीवर काम करत आहेत. विज्ञानाच्या प्रगतीत दोघांचाही समसमान वाटा आहे. समाजकारण, राजकारण, गल्ली ते दिल्ली सर्वच ठिकाणी स्त्रिया वर्चस्व गाजवताना दिसतात. परंतु घराच्या आत आजही स्त्री एकटीच सर्व घर सांभाळताना दिसते. जरी आपण बोलताना अधिकाराची भाषा दोघांना समसमान वापरली तरी स्त्री ही समाजात सर्वात कमी वेळात जास्त जबाबदाऱ्या संयमाने आणि सहजतेने पेलत असते. असा मौल्यवान वेळ स्वतःसाठी मात्र फार क्वचितच तिला मिळतो. व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, गाठलीस शिखरे यशाची, व्यापलीस तू सर्व क्षेत्रे, गाठलीस शिखरे यशाची, कर्तव्याचा सदा राहून तत्पर लेक शोभली जिजाऊ सावित्रीची, तत्पर लेक शोभली जिजाऊ सावित्रीची. सकाळी गजराच्या आवाजाने जागे होण्यापूर्वी ती जागी झालेली असते, परंतु गजराचा आवाज होण्याची वाट बघत असते. एकदा का गजराचा आवाज झाला की विजेच्या चपळाईने उठून घरातील सर्व कामे, सर्वांचे डबे, दिवसभराचे तजवीज, घरात इतर वयस्कर माणसांची सोय लावून ती ऑफिससाठी निघते. ऑफिससाठी निघते. ठराविक वेळेवर लोकल पकडून लवकर ऑफिसवर जाण्याची काळजी घेते. दिवसभर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून दिवसभर उभे राहून ऑफिसचे काम ती तितक्याच नेटाने ती पूर्ण करते. संध्याकाळी येताना घरातील सदस्यांच्या खाण्याच्या आवडीनिवडी व वेळा आठवणीने सांभाळून भाज्या खरेदी करत परतीच्या प्रवासाच्या वेळेत जेवणाची पूर्वतयारी करत ती घरी पोहोचते. कमर खोचून जेवण बनवते, सगळ्यांची मने तृप्त करते, स्वतःच्या पोटात मात्र दोन घास ढकलते आणि आवराआवर करून दुसऱ्या दिवशीच्या जेवणाचे व ऑफिसच्या कामाचे मेनू मनामध्ये तयार ठेवत ती बिछाण्यावर आडवी पडते. ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो जिजाऊंचा शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळाली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळाली तो राधेचा श्याम झाला. आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला, तो सीतेचा राम झाला. हे झाले सर्वसाधारण स्त्रीबद्दल. परंतु तिची जर मुलं लहान असतील तर त्या मुलांचे खाणे पिणे बनवून, त्यांचे कपडे लत्ते जागेवर ठेवून, घरात सगळ्या सूचना देऊन, अधूनमधून ऑफिसमध्ये असताना घरून आलेले फोन रिसीव्ह करणे, संध्याकाळी आल्यानंतर त्यांचा अभ्यास घेणं, त्यांच्या कपड्यांची तयारी करून ठेवणं, शाळेतील खोड्या व त्यावर झालेल्या शिक्षा यावर समजुतीच्या चार गोष्टी असे संस्कार घडवत ती आपला वेळ ऑफिस, घर, मुलं आणि स्वतःच आयुष्य या सगळ्यांना एकत्र घेऊन ती एकाच वेळेस सर्व कार्य करत असते. अशा वेळेस तिला स्वतःकडे पाहायला वेळ मिळत नाही. या सर्वांमध्ये तिला स्वतःची कोणाचीही थोडीशी मदत होत नाही. स्त्री म्हणजे काही वेगळं नसतं, ती सुद्धा एक मनुष्य असते, तिला सुद्धा तिचं आयुष्य असतं. डिवचले तर नागिन असते, पिडवली तर वाघीण असते, तान्या बाळाची ईज असते आणि परत तिच्या गर्भात साऱ्या भविष्याचं बीज असतं. स्त्री म्हणजे एक शक्ती असते. तिचे आयुष्य असे चालत राहते जोपर्यंत ती ऑफिसच्या कामातून रिटायर होत नाही. परंतु रिटायर झाली तरी आई कधी रिटायर होते का? नाही. आणि नंतर ती आजी म्हणते आणि नंतर आया म्हणते, मुलांच्या मुलांना सांभाळत बसणं आणि त्यांच्यासाठी सर्व काही करून मुलांना सुनांना आयता डबा करून देणार आणि संध्याकाळी आल्यानंतर मग त्यांचं सगळं काम. आणि हे सर्व करत असताना तिला मात्र कोणीही समजून घेत नाही. या सगळ्यांमध्ये तिला कोणाचीही थोडीशी मदत होत नाही. कारण कारण ती आता घरी रिकामी असते, तिचा पती रिटायर झालेला असतो, त्याला आता उरलेलं आयुष्य निवांत जगायचं असतं. कारण कारण तो आता आयुष्यभर काम करून दमलेला असतो. पण पत्नी ती अजून रिटायर झालेली नसते. ती त्याला अजूनही बसल्या जागेवर चहा पोचवणं, नाश्ता देणं, कपडे हातात आणून देणं आणि आजारपणात त्याची सेवा करणं, या सगळ्यांमध्ये पत्नी धर्माचा जास्त विचार केला जातो. पण तीही मनुष्य आहे याचा कोणीही विचार करू शकत नाही का? तिलाही शारीरिक वेदना, मानसिक त्रास, इच्छा, आकांक्षा, विचार करण्याची मुभा काही नाही का? रिटायर झाल्यावर ती निवांतपणे आपली हौस मौस राहिलेल्या इच्छा पूर्ण करू शकत नाही. नभी झेपावणारी तू पक्षिणी, सक्षम कर्तव्य दक्ष तू गृहिणी, प्रसंगी कडाडणारी तू सौदामिनी आणि शत्रूस धूळ चारणारी तू रणरागिणी. शारीरिक असू दे किंवा मानसिक, प्रत्येकाला गरज असते विश्रांतीची. मग तिच्याकडे सगळ्या अपेक्षा का केल्या जातात? पुरुषांनीही तिला पावलोपावली समजून घेऊन मदत केली तर तिची होणारी जबाबदारी अगदी कमी होईल आणि तिलाही थोडासा निवांत वेळ भेटेल. शक्यतो घरातील सर्व सदस्यांनी कामे वाटून घेतली तर लवकर होतील आणि प्रत्येकाला आपापला निवांत वेळ नक्कीच स्वतःसाठी घालवता येईल. आंतरराष्ट्रीय नुसते डे साजरे करण्यापेक्षा त्यांची संस्कृती म्हणजे मुलगा मुलगी समान प्रत्येक घरकामाचे सक्तीने शिक्षण दिले तर आयुष्य जगायला सर्वांनाच मिळेल आणि स्त्रिया या संधीचं सोनं करतील. जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटेल की तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे, तुझ्या उत्तुंग भरारी पुढे गगनही ठेंगणे असावे, तुझ्या विशाल पंखांखाली विश्वचे सारे विसावे, विश्वचे सारे विसावे. धन्यवाद.